शिर्डी येथील श्री साईबाबा यांनी वापरलेल्या पादुकांचे दर्शन सांगलीकरांना मिळणार. गुरुवारी आणि शुक्रवारी सांगलीमध्ये श्री साई शिखर मंदिर, चाणक्यपुरी, एस टी कॉलनी, विश्रामबाग येथे हा सोहळा संपन्न होणार आहे, अशी माहिती मंदिराचे विश्वस्तांनी दिलेली आहे. श्री साईबाबा यांच्या पादुका शिर्डीमधून बाहेर काढल्या जात नाहीत. यासाठी अनेक अटी नियम असून गेल्या आठ महिन्यापासून सांगलीकरांनी प्रयत्न केल्यानंतर त्याला अखेर यश आले आणि श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था विभाग समिती अध्यक्ष तथा जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती अंजू शेंडे, जिल्हाधिकारी तथा सदस्य डॉक्टर पंकज आशिया, मुख्य कार्यकारी अधिकारी तथा सदस्य गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे याबाबत विनंती करण्यात आल्यानंतर याला यश आले. या पादुका प्रथमच सांगलीमध्ये येत असून गुरुवारी चार वाजता सजवलेल्या रथातून या पादुकांची सवाद्य मिरवणूक निघणार असून ती मिरवणूक राम मंदिर चौक, कर्मवीर चौक, शहीद अशोक कामटे चौक, विश्रामबाग गणपती मंदिर, एस टी कॉलनी येथील श्री साई शिखर मंदिरामध्ये येणार असून शुक्रवारी सकाळी अभिषेक चव्हाण यांचे भजन भावगीत, पुण्यातील श्री साईबाबा पालखी सोहळा समिती यांच्या वतीने श्री गुरुपाठाचे अभंग, दुपारी बारा वाजता आरती, त्यानंतर महाप्रसाद, रवींद्र बेडखळे यांचे प्रवचन, सायंकाळी धूप आरती आदी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे.